स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
Siyavar Ramchandra की जय. सुतीक्ष्ण मुनींच्या आश्रमात रामचंद्रांनी अगस्त्य मुनींच्या आश्रमाचा पत्ता सुतीक्ष्ण मुनींना विचारलाय आणि सुतीक्ष्ण मुनींनी त्यांच्या आश्रमापासून 4 योजने अंतरावर दक्षिण दिशेला पिंपळाच्या वनात सरोवराच्या काठावर अगस्त्य मुनींचा आश्रम आहे हे सांगितलंय. अगस्त्य मुनी तिथे कसे राहिले, का राहिले याची कथाही ते सांगतायत. आणि मागच्या भागात आपण बघितलं की वातापी आणि इल्वल या दोन राक्षसांची कथा सुतीक्ष्ण मुनी रामचंद्रांना सांगतायत. वातापी आणि इल्वल ही दोन अत्यंत शक्तिशाली राक्षस. या राक्षसांना हवं ते रूप घेऊन जगण्याची विद्या अवगत होती. त्यांना वाटलं की आपण आता अन्नाचा भाग झालं पाहिजे, ते भाकरी होतील, ते भाजी होतील, ते वृक्ष होतील, ते प्राणी होतील. आणि त्याही अवस्थेत लोकांनी खाल्ल्यानंतर सुद्धा मरण येणार नाही असं वरदान त्यांना प्राप्त होतं. आता खरं तर अन्न खाल्लं आणि ते पचलं तर संपलं की, पण नाही, ते पुन्हा जिवंत होऊ शकत होते. मग यांनी काय केलं, या दोघांनी मिळून वातापी आणि इल्वल हे दोघं हत्यारेच बनले. वाटेल त्यांची हत्या करावी, वनामध्ये तपश्चर्या करणाऱ्या ऋषीमुनींना पकडावं, ब्राह्मणांना पकडावं, त्यांची हत्या करत टाकावी. म्हणजे हे दोघं मिळूनच एक ब्रिगेड बनले होते. कोणती ते विचारू नका, उगाच पुन्हा अजून लफडं नको, वेगळंच महाभारत घडायचं पुन्हा अजून. ब्राह्मणांना बोलवा, त्यांची हत्या करा, त्यांचे यज्ञ रोखा, त्यांची तपश्चर्या भंग करा, ऋषींची तपश्चर्या भंग करा. हे काम सातत्यानं हे वातापी आणि इल्वल करत होते. व्हायचं असं की हा इल्वल एखाद्या सज्जन माणसाचं रूप घ्यायचा आणि तो ब्राह्मणांच्याकडे जायचा. त्यातला वातापी हा अन्न बनायचा, छान सुग्रास भोजन बनायचा. मग कुठल्या ना कुठल्या विधीच्या निमित्ताने हा इल्वल ऋषीमुनींच्याकडं ब्राह्मणांच्याकडं जायचा आणि त्यांना म्हणायचा की आपण माझ्या घरी चलावं, काही विधी करायचे आहेत ते करावे, भोजन ग्रहण करावं. अत्यंत सभ्य रूप घेऊन जायचा. आणि मग या सभ्य रूप घेतलेल्या इल्वलाच्या सांगण्यावरून ऋषीमुनींनी अन्न भोजन केलं त्याच्या घरी येऊन की तो ऋषींना निरोप द्यायला म्हणून बाहेर यायचा आणि आपल्या भावाला सांगायचा, वातापी आता ये बाहेर.
आणि तो वातापी त्या ब्राह्मणांची पोटं फाडून बाहेर यायचा, त्या ऋषींची मुनींची पोटं फाडून बाहेर यायचा. शेकडो हजारो तपस्वींना यांनी असंच मारलं होतं. बरं, वेगवेगळी रूपं घेतल्यामुळं कोणाकडं जावं की नाही, याच्याकडं जाऊ नये हेच कळत नव्हतं. त्यामुळं दारी आलेल्या माणसांच्याकडं विधी करायचा आहे आणि तो करणं त्या तपस्व्यांचं, ब्राह्मणांचं, ऋषीमुनींचं कर्तव्य आहे, म्हणून ते त्याच्याकडं विधी करायला जायचे, तिथलं अन्न ग्रहण करायचे आणि ते ग्रहण केल्यानंतर हा राक्षस त्यांचं पोट फाडून बाहेर यायचा, मारूनच टाकायचा. ही घटना सगळ्या वनातल्या ऋषीमुनींच्याकडे पोहोचली होती. ही रामाला कथा सांगतात बरं का सुतीक्ष्ण, ते तिथे आपण लक्ष ठेवायला हवं. कथा सांगितली जातीय रामाला आणि तिचा सार येतोय सीतेच्या प्रश्नाच्या उत्तरादाखल. मग सगळ्या ऋषीमुनींनी मिळून अगस्त्यांना हा प्रश्न उपस्थित केला. म्हणाले, मुनिवर, हे असं होतंय, कोण आहे, काय आहे, काही कळत नाही. तेव्हा अगस्त्यांनी शांत राहा म्हणून सांगितलं. अगदी शांत राहा, चिंता करू नका, मी आहे ना, मी बघतो. ज्ञानी माणूस हाच असतो बघा, तो ज्ञानसंपन्न होतो आणि एकच सांगतो, मी आहे ना, मैं हूं ना, चिंता करू नका, मी आहे, मी करतो काय करायचं ते. खरं तर हिंसा ब्राह्मणांना मान्य नाहीये, करू नये. आता अगस्त्य या इल्वल आणि वातापीच्या आमंत्रणाची वाट बघतायत. आला इल्वल, म्हणाला, मुनी, माझ्या घरी अशी अशी पूजा आहे आणि त्या पूजेला आपण उपस्थित राहावं, आपण तिथे येऊन अन्न भक्षण करावं. ठीक आहे, चल. गेले आणि वातापी जो अन्न बनून आला होता त्याला अगस्त्यांनी लक्षात येऊन सुद्धा खाऊन टाकलं. आणि मग थोडा वेळ झाला, सगळं झालं की ते निघायची वेळ आल्यावर त्यांना आपल्या भावाला हाक मारली इल्वलाने, वातापी ये बाहेर. बाहेर ये म्हटल्याबरोबर खरं तर अगस्त्यांचं पोट फाडून तो बाहेर यायला हवा होता, पण आलाच नाही. दुसरी हाक मारली, अरे ये बाहेर, आलाच नाही. तेव्हा मंद सस्मित करत अगस्त्य मुनी त्याला म्हणाले, आता तुझा भाऊ परत येणे नाही, कारण अन्नाच्या करवी त्याला माझ्या देहात मी ढकलला आणि त्याला पचवून योग्य लोकी पाठवलेला आहे, आता तो येणे नाही. याने सगळ्या विद्या उपयोग करून बघितल्या, पण आता कुठून येतो, येतच नाही, काहीच होत नाही. संतापला, प्रचंड चिडला आणि अगस्त्य ऋषींवरती हल्ला करून गेला.
हे म्हाताऱ्या, आता तुलाच मारतो. त्याला माहीतच नव्हतं हे म्हातारं नुसतंच म्हातारं नाहीये, कणखर आहे. अगस्त्य ऋषींनी आपल्या तपोबलाने अग्नी प्रज्वलित केला आणि या अग्नीला सांगितलं की या इल्वला संपवून टाक. आणि तिथेच तो अग्निसामर्थ्याने भस्मसात झाला. दोनही राक्षसांना अगस्त्य मुनींनी संपवलं. आता मला सांगा, याला भस्मसात केल्यानंतर अगस्त्य ऋषींनी ब्राह्मण असूनही हिंसा केली की नाही? केली. मग ब्राह्मणांनी तपस्व्यांनी हिंसा करू नये या नियमाचं काय? पुन्हा तिथे येतो अजून. हिंसा करू नये हे इतकं खरं आहे, तितकं धर्मरक्षणासाठी हिंसा करावी लागली तर करावी. कोणत्याही वर्णातल्या माणसांनी हाती शस्त्र घेऊन राष्ट्र धर्म याच्यावरती आक्रमण झालं तर हिंसा करावी. हिंसेचं पातक नाही लागत त्या. हजारो लोकांना जो माणूस अत्यंत अमानुष पद्धतीने मारत होता त्याला कौशल्याने मारून अनेकांना आश्वस्त आयुष्य जगायला देणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. अनेकांच्या कल्याणाचा विषय एकाच्या दूर होण्यातून साधता येत असेल तर तो साधावा, असे अगस्त्य मुनी होते. रामा, तुला याच अगस्त्य मुनीच्या दर्शनासाठी जायचं आहे, सकाळीच निघावं, आजचा दिवस शुभ आहे. तेव्हा भल्या पहाटे रामचंद्र अगस्त्य मुनींच्या आश्रमाकडे निघालेले आहेत. 4 योजने अंतर चालून गेल्यानंतर संध्याकाळची वेळ येते आहे आणि त्यांना ते पिंपळाचं वन, त्या काठचा तलाव दिसू लागलाय. तेव्हा काही क्षण थांबून रामचंद्र लक्ष्मणाला म्हणतायत, लक्ष्मणा, आसमंतामध्ये यज्ञाचा धूर दिसतोय, तिथल्या वातावरणाच्या पवित्र अभेची जाणीव मला होऊ लागली आहे. इथलं वातावरणही गंधित आहे. मला वाटतं हाच अगस्त्य मुनींचा आश्रम असावा. एवढं सुंदर दिव्य ठिकाण अगस्त्य मुनींच्या शिवाय कोणाचं असू शकत नाही. रामा, लक्ष्मणा, आता एक काम कर, पुढे अगस्त्य मुनींचा आश्रम आहे, जाऊन सांग बाबा मी आलोय, त्यांची परवानगी घे आणि मग आपण आश्रमात जाऊया.
रामाने जाऊन सांगायचं आलोय म्हणायचं असा प्रकार नव्हता हा. म्हणजे उगाच डोक्यात भ्रम काढून टाका की फारच मोठं झालं तर जाऊन बघून येन, राम आलेत म्हणून सांगून ये, असं नव्हतं ते. एखाद्याच्या घरी जातोय तर येऊ का आत हे विचारायला पाहिजे, ते संयुक्तिक आहे का हे विचारायला पाहिजे. आणि अशा तपस्व्याच्या आश्रमात आपण गेल्यानंतर त्यांच्या नित्य साधनेत काही व्यत्यय तर येणार नाही ना, याची काळजी घ्यायला पाहिजे. म्हणून लक्ष्मणाला पुढे पाठवलंय आणि परवानगी घ्यायला सांगितलेलं आहे. आता ही परवानगी अगस्त्य कशी देतात आणि त्यासोबत आणखी काय देतात हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.